धनंजय मुंडे, वाल्मिक कराड यांचा व्हिडिओ अंजली दमानिया यांनी आणला समोर, पोलिसांना विचारला जळजळीत प्रश्न. संतोष देशमुख हत्या प्रकरणात अंजली दमानिया आक्रमक झाल्या. त्या सातत्यानं मंत्री धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यावर टीका करतात. आपल्या एक्स अकाउंटवरून धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड एकाच गाडीतून जात असल्याचा व्हिडिओ दमानिया यांनी शेअर करत पोलिसांना जळजळीत प्रश्न विचारलाय. अंजली दमानिया यांनी के-, शेअर केलेला व्हिडिओ हा रील्सचा असल्याचा दिसतोय. या व्हिडिओमध्ये वाल्मिक कराड हे गाडीत बसलेत. गाडीतून ते पोलिसांना काहीतरी सूचना करतात, तर गाडीच्या बाहेर उभे असलेले पोलीस त्यांना प्रतिसाद देताना दिसतात. हा व्हिडिओ कधीचा आहे हे दमानिया यांनी स्पष्ट केलं नाही. मात्र या व्हिडिओ सोबत त्यांनी हे पोलीस आहेत का या वाल्मिक कराडचे नोकर असा जळजळीत प्रश्न विचारलाय. तसेच एस पी नवनीत कवत यांनी ताबडतोब आदेश द्यावे की कोणत्याही पोलीस ऑफिसरने यापुढे जीहुजरी करता कामा नये, असं आपल्या दमानिया यांनी ट्विटमध्ये म्हटलंय. हे असले बॉस. अंजली दमानिया यांनी केलेल्या दुसऱ्या एका ट्विटमधील व्हिडिओमध्ये धनंजय मुंडे यांच्या हातात पिस्तूल असल्याचं दिसतंय. दमानिया यांनी हे असले बॉस असा प्रश्न विचारत ताबडतोब बीडमधील सगळ्या शस्त्र परवान्यांवर चौकशी लावा, गरज नसलेले सगळे परवाने रद्द करा अशी मागणी केली. मुंडे कराड एकाच गाडीत. दमानिया यांच्या ट्विटमधील आणखी एका व्हिडिओमध्ये धनंजय मुंडे हे गाडी चालवत असून त्यांच्या शेजारी वाल्मिक कराड बसलेले दिसतात. ट्विटमध्ये इंस्टाग्रामवर अशी रील्स दाखवल्यावर नवी पिढी यातून काय प्रेरणा घेणार, कष्ट न करता पिस्तूल दाखवून पैसे कमावणं सोपं असंच त्यांना वाटतं. आपला देश असा असणार आहे का, हे देशाबद्दल व्हिजन असणार आहे का, असा प्रश्न दमानिया यांनी विचारलाय.